आज आपण भंडाऱ्यात खातो अशी काळ्या चण्याच्या भाजीची रेसिपी करणार आहोत. घरातल्या उपलब्ध साहित्यांमध्ये ही भाजी अतिशय चविष्ट आणि कुकरमध्ये अगदी झटपट होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी हेमा स्वागत करते तुमचं मराठी अन्नपूर्णामध्ये. सर्वप्रथम अर्धा वाटी हरभरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर 7 ते 8 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. त्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, कढीपत्ता, लसूण आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक ब्लेंडरचा वापर करणार आहे. आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, सर्व साहित्य हे फक्त बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं ब्लेंडर नसेल तर तुम्ही सुरीने सुद्धा बारीक कट करू शकतात. आता मी हे सर्व साहित्य एकदमच सर्व एकाच वेळेस बारीक करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. पेस्ट केलेली नाही आहे, फक्त बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरमध्ये डायरेक्ट भाजी ही फोडणीला घालणार आहे. त्यासाठी 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर खडे मसाले इथे टाकायचे आहे. व्हिडिओत दाखवले नाही आहेत, पण यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी 4 लवंगा, 2 काळे मिरे आणि दगडफूल हे टाकलं आहे. त्यानंतर जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि आपण जे साहित्य बारीक करून घेतलं आहे ते सर्व यामध्ये परतवून घ्यायचं आहे. 1 2 3 सेकंद परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. त्यानंतर पावडर मसाले घालायचे आहेत. त्यासाठी अर्धा चमचा हळद घालते, घरगुती लाल तिखट घालते 1.5 चमचा, जो मसाल्यातला डब्यातला चमचा असतो छोटा तो 1.5 चमचा घातला आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा गोडा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये मिसळ मसाला घालते आहे. या मसाल्यामुळे खूप छान अशी या भाजीला टेस्ट येते. त्यानंतर मिसळ मसाला इथे मी 2 चमचे टाकून घेते आहे. आता हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय नका ठेवू, फक्त मीडियम गॅसवर हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर फोडणीमध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर भिजवलेले चणे हे पाणी साईडला काढून टाकून घ्यायचे आहे आणि तेही सर्व या मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण हरभरे भिजवलेले पाणी जे बाजूला काढून ठेवलं होतं तेच पाणी अर्धा ग्लास यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा ग्लासपेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी बारीक अशी हातावर चुरून टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे या भाजीची चव दुप्पट तिपटीने वाढते, त्यामुळे स्किप करू नका. बस आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्यामध्ये ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
इथे मी कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी झाकण उघडायचं आहे. तर तयार झाली इथे आपली छान अशी हरभऱ्याची भाजी. तेलही भाजीला खूप छान सुटलं आहेत आणि हे बघा, चणेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजले आहेत. तर ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबर खाऊ शकतात, पोळीबरोबर खाऊ शकतात, पुरीबरोबरही खूप छान लागते ही भाजी. एकदा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने घरी करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.